जातीवाद हे आग घुमसत असलेलं घर, फिरतोय या जीव घेण्या घरातच तरुण, उद्ध्वस्त करतोय स्वतःला स्वतः आपण, हे अल्लड नादान तरुणाला नाही खबर.
खबर.
अरे धर्मभेदाची ओठांवर असेल भाषा, मग कसा थांबेल तो तलवारीचा तमाशा. अरे पेटवणारे होतात ते पेटवून बाजूला, जळते याच्यात मात्र भोळी भाबडी जनता. अरे मनामध्ये पेरतात तरुणांच्या विष, ऐका, मनामध्ये पेरतात तरुणांच्या विष, कट्टरपंथीय भडवे ते राजकारणी नीच.
नीच.
अरे इतिहास इतिहास खोटा सांगून भरतात खिसे, झाकून ठेवतात नेहमी बुद्ध तुकाराम कबीर. अरे करावे बंद, करावे बंद दुकान असे ढोंग्यांचे, विचार मांडावे फुले शाहू आंबेडकरांचे. करावं कशाला स्वतः स्वतःचा कडेलोट, एकत्र यावे दरवाजे तोडावे ते धर्मांचे. आली आहे ती वेळ आज सांगतो चिंतनाची, मेंदूला गुलाम होण्यापासून रोखण्याची, चिखल तो अंधश्रद्धेचा धुवून काढण्याची, स्वातंत्र्य समता बंधुता न्याय रुजवण्याची. अरे सोडून द्यावी जी चर्चा कल्याणाला पोषक नाही, जे कार्य करून वाटेल खंत ते बरे नाही. जोपर्यंत आहे डोळे बघून घ्यावे सत्य, करतील ते अंध आपल्याला तेव्हा काहीच दिसणार नाही. असावा हात नेहमीचा आपला विज्ञानावर, घाला घालावा कुंडली आणि त्या पंचांगावर. कशाला डोकं फोडून घ्यावं स्वतःचा आपण, टकरा मारून रूढी चाली विजिंगच्या डोंगरावर. अरे बुद्धीला तर्काला धरून असेल ते योग्य, वळवा पाय त्या दिशेला ज्या दिशेला तथ्य. निरर्थक विषयात मुळीच घालू नका उडी, अन्यथा करून घेऊ आपण आपलाच अंत. कळालं तुम्हाला काय बोलतोय मी? तर मी तुम्हाला सांगतो, आता मी पहिला ट्रॅक परफॉर्म करणार आहे. माझ्या गाण्याचं नाव आहे समतेचा नारा जय भीम. जय भीमचा अर्थ या गाण्यामध्ये सांगतोय की मुक्तीचे भूषण म्हणजे जय भीम, अन्यायाचा प्रतिकार म्हणजे जय भीम, समानतेचा अधिकार म्हणजे जय भीम, जातीवादावर वार म्हणजे जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे दया क्षमा शांती म्हणजे जय भीम, प्रज्ञशील करुणा म्हणजे जय भीम, सत्याची गणना म्हणजे जय भीम, दमदार चालना म्हणजे जय भीम. अज्ञानाचा अंधकार दूर करतो जय भीम, अन्यायाला रोखायला धावतो तो जय भीम, स्त्री पुरुष समानता सांगतो तो जय भीम, स्वाभिमान जपायला शिकवतो जय भीम. जय भीम पाहत नाही धर्म आणि जात, पेरतो तो माणूस की माणसाच्या आत.
माणसाच्या आत.
जय भीम शिकवतो जगण्याची कला, जय भीम जीवनातला तो प्रामाणिक प्रवास. अरे बुद्ध कबीरांच्या विचारांची काच ऐका, बुद्ध कबीरांच्या विचारांची काच जय भीम, डोळे आंधळ्याला बहिऱ्याला कान जय भीम, मुख्याला आवाज जगायला श्वास जय भीम, आजारी मनाचा योग्य इलाज जय भीम.
कान जय भीम, श्वास जय भीम, लाज जय भीम,
अरे जय भीम आहे भली मोठी चळवळ, जय भीम अधिकारासाठीची तळमळ, जय भीम हास्य फुलवतो गालावर, जय भीम सत्य आणतो ते ओठांवर, जय भीम ओ देतो तो हकेला, जय भीम प्रत्येकाच्या हकेला ओ देतो, जय भीम ओ देतो तो हकेला, गोरगरीब पीडितांच्या पुसतो तो अश्रूंना, जाणीव करून देतो गुलामीची गुलामाला झटतो तो जय भीम पिळवणूक रोखायला. विचार आहे तो क्रांतीचा जय भीम, जिद्द चिकाटी परिश्रम जय भीम, झरा निर्मळ ज्ञानाचा जय भीम, काळोखाला पुसणारा दिवा आहे जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे धार धार तलवारीवर जय भीम चालतो, विषमतेची धूळ जय भीम झाडतो, प्रचार करत नाही कुठल्याही जातीच्या, समतेची पताका ती जय भीम बांधतो. जय भीम पंचशिलाचा आहे पण जय भीम आर्य सत्याची आहे जन जय भीम, पारमिताचा आहे दान जय भीम, अष्टांगिक मार्गाचा सन्मान. भाई ट्रॅक लगा दो फटाफट, टाइम कमी आपल्याकडे.